नमस्कार मित्रांनो, मी आज गेलो होतो चिंदर लब्देवाडीमध्ये. बघ किती हिरवं हिरवंगार वातावरण आणि तिथली नदी बघा किती सुंदर आहे आणि मोठी पण आहे. तिथे बारीकसा बारका पूल बांधलेला आहे आणि तिथे माणसं म्हणजे मित्र न्हातात हे बघा. आणि तिथे बघा बाजूला हवेशीर वातावरण आहे आणि तिथे मजेशीर मस्ती बी करायला गावते. आणि तिथे बाजूला ग्राउंड पण आहे. ग्राउंडमध्ये मित्र कबड्डी खेळतात. हे बघा, बघू शकता. आणि हे बघा, आणि आणि व्हॉलीबॉलचा पण ग्राउंड आहे हे बघा आता बाजूला त्याच्यात. आणि तिथे मंदिर पण आहे ब्राह्मणाचा. आणि तिथे ब्राह्मणाचं मंदिर पण आहे बघा, बघू शकता. हे बघा, आणि व्हॉलीबॉल खेळतात आणि मंदिर पण आहे. आणि तिथे लाईक करावं, सबस्क्राईब करावं, चॅनलला शेअर करा.